नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला ही छोटीशी हँडपर्स कशी शिवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. छान दिसते आहे ना? आतमध्ये तीन कप्प्यांची ही पर्स आहे. इथे वेलक्रो लावलाय मी. हो का, एक, दोन आणि तीन कप्पे आहेत. एकदम सु सुंदर आणि सोपी अशी ही पर्स आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मी आयताकृती एक कापड घेतलेला आहे. हे साडीचा एक पीस घेतलेला आहे मी. हम्म आता त्याचं मी तुम्हाला माप सांगते. हे घेतले मी चोवीस चोवीस बाय बारा. हम्म चोवीस बाय बारा, असं चोवीस आणि असं बारा. आता त्याच्या मागे मी आहे ना कॅनव्हास पेपर शिवून घेतला आहे त्याच आकाराचा. ठीक आहे. आता इकडे नीट मेजरमेंट बघा बरं का. आता इकडनं मी आठ आठ इंचावर मार्क करून घेणार आहे. किती? आठ इंचावर. हम्म दोन्ही साईडने आठ आठ इंचावर मी मार्क करून घेणार आहे. असं हे आपल्याला आता इकडनं पण आठ इंचावर मार्क करून घेणार आहे. आता हे असं आठ इंचावर मार्क करून घेतले आणि असं पट्टीने इथे मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. आता हे झालं, इकडे आठ आणि इकडे आठ इंच घेतले. आता इथून खालनं साडेतीन इंचावर मार्क मार्किंग घेणार आहे, म्हणजे पूर्ण लाईन बरं का. हे पूर्ण साडेतीन इंचावर, हे साडेतीन इंचावर घेतलेलं आहे. आता इकडे पण मी अशी लाईन मारून घेतली आहे. आता हे आपले तीन ब्लॉक तयार झाले बरं का. इकडनं आठ आठ इंचावर घेतलं आणि खालून साडेतीन इंचावर घेतलं. आता इथं साडेतीन इंचाच्या वरती इकडे आहे ना मी चार इंचावर मार्किंग करणार आहे. बरोबर असं चार इंच घेतलं इकडनं. हम्म आता तिथे पण मी पट्टीने लाईन मारते. आणि आता हा मधला ब्लॉक तसंच ठेवायचा आहे आणि इकडं साडेचार इंचावर मार्किंग करायचं आहे. किती इंचावर? साडेचार इंचावर. तिकडं आपण चार इंचावर केलं, इकडं साडेचार इंचावर करायचंय. हम्म हो का, आता इकडे पण आपण पट्टीने लाईन मारून घेणार आहे. हं? आता आहे ना हे कोपरे आपल्याला कट करायचेच. हा एक, हा एक आणि इकडचा एक आणि हा खालचा एक. म्हणजे इथून असं, इकडनं असं आणि इकडनं असं कापून घ्यायचं आणि हे असं कापून घ्यायचं आहे. हे बघा, कटिंग केलं माझा हा पीस अशा प्रकारे दिसत आहे. आता ही माझी खाल पर्सची खालची बाजू येणार आहे आणि ही वरची बाजू येणार आहे बरं का. आता ही वरची बाजू येणार आहे ना, तुम्ही काय केलंय इथे ना हे असं बरोबर केलं आणि इथं असं एक गोलाकार घेतलेला आहे. आता इथे असं ना हे गोलाकार असं कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्या वरचं ते पर्सचं आहे ना जरासं आकार गोल येईल. आणि हे असं गोल मी कट करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपलं हे कटिंग दिसेल. आता काय केलं इथं वरच्या बाजूला मी म्हणजे ही उलट बाजू आहे ना, ह्या उलट बाजूला मी अस्तर शिवणार आहे. आता हे जे बाजू आहे ना त्याला मी हे असं अस्तर, हे जे अस्तर आहे ना हे असं सगळीकडनं शिवून घेणार आहे. फक्त इथं एक असं थोडासा भाग मी शिवायचा तसंच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला हे उलट करायचंय, हे असं एवढं शिवायचं तसंच ठेवणार, बाकी इकडनं सगळीकडे मी शिलाई बा चारी बाजून इथं शिलाई मारून घेणार आहे. एवढा भाग आपल्याला शिवायचा नाहीये, तो तसाच ठेवायचा, म्हणजे आपल्याला हे सरळ करता येईल. हे बघा अशा प्रकारे माझं हे अस्तर लावून झालेलं आहे आणि ही आपली उलटी बाजू. इथे सांगितल्याप्रमाणे थोडीशी जागा मी इकडे अशी उघडी ठेवली, म्हणजे आपल्याला इथून हे सरळ करता येईल. ठीक आहे, आता इथून हे ना हे सावकाशपणे आपल्याला हे असं बाहेर काढायचंय. हम्म एकदम असं शा-, सावकाश काढायचंय बरं का, म्हणजे हे आतलं नीट व्यवस्थित सगळे भाग बाहेर येतील. हो का, सेमी सरळ केले. आता काय हे जे आपले कोण आलेत ना ते काय असे पूर्णपणे बाहेर आलेले नाहीयेत बरं का. त्यासाठी काय करायचं, एखादी मोठी पट्टी किंवा अशी टोकदार वस्तू वगैरे ह्याच्यात घालून हे कोण आहे ना कोण येत ना आपल्याला बाहेर काढून घ्यायचं असं हे. हं? जास्त हे ढ-, हे करायचं नाही, नाही तर तिथे ते फाटून जाईल. अल्ला सावकाशपणे आपल्याला करायचंय. हो. हो का, हे पण आता काय करायचं, इथं सगळ्या चारी बा म्हणजे सगळ्या बाजूनी ना आपल्याला वरून इथं अशी वरच्या बाजूने आपल्याला दाब टीप म्हणजे एक टीप मारून घ्यायची अशी पूर्ण ह्याला. हम्म हे बघा अशा प्रकारे इथे मी वर सगळ्या बाजूनी दाब टीप मारून घेतलेली आहे. हम्म हे बघा आता ही गोलाकार बाजू आपली ही वरची बाजू आहे. आता काय करायचं का, हे असं मी ही उलटी बाजू. हम्म आता हे पहिल्यांदा असं इकडे हे घ्यायचं आणि हे इथे. हम्म ठीक आहे. आणि हे आपल्याला असं इथे घ्यायचं आणि अशी आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. मग आता आणि ना आपल्याला आपण इथे वेलक्रो लावणार आहोत. आता पण इथे शिवलं तर आपल्याला हे वेलक्रो इथे लावता येणार नाही. हम्म त्यासाठी काय करायचं, आता हे जे आहे ना त्याचा मी असा मध्य घेतलाय आणि इथे हे इथे एक लावायचं आणि आपल्याला ह्या साईडला एक लावायचं इथे. हम्म ठीक आहे, म्हणजे हे असं येणार आपली पर्स. ठीक आहे. हो का. हम्म आता हे शिवायच्या आधी आपल्याला हे वेलक्रो इथे शिवून घेऊया आपण, इथे आणि इथे. प्रकारे मी हे वेलक्रो लावून घेतले. हो का. हम्म आणि मी अशी वरच्या बाजूला हो का इकडनं अशी लेस सुद्धा लावून घेतलेली आहे आहे. लेस ह्याच्यासाठी लावली कारण की जरा अशी आपली पर्स जरा अजून छान दिसेल. आता काय करायचं, ह्याचं उलट करायचं आणि हो का हे अशी हा एक हिथून अशी एक शिलाई मारायची. हम्म आणि नंतर हे असं घ्यायचं आणि इकडनं अशी एक शिलाई मारायची. ठीक आहे. आणि मग हे जे खालचं आहे ना भाग तो असं इथे घ्यायचा आणि इकडनं अशी इकडनं अशी शिलाई मारायची. आता आपल्याला ही आता इथं कशी हे लेस छान दिसतीये तशीच इथं पण लेस पाहिजे, त्याच्यामुळे इथे पण एक लेस लावून घ्यायची. हम्म आणि जर वाटलं तुम्हाला तर इथे अशी कडेला पण लेस शिवून घ्या, म्हणजे ही पर्स आपली एकदम अशी छान दिसेल. हम्म चला मी तुम्हाला आहे ना लेस लावून दाखवते. हो का, अशी बंद केलं हे आपली असं पाकेट दिसेल. मग आता हे शिवून वगैरे सगळं मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपली ही छोटीशी हँडपर्स तयार झाली आहे.
आता तुम्ही बघू शकता इथे तीन कप्पे आहेत, एक, हे दोन आणि तीन. हं? इथे सगळीकडे मी लेस लावलेली आहे, खूप सुंदर अशी दिसते आणि हातात हे करायला पण छान वाटते. मोबाईल वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. कशी वाटली पर्स मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.